नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Palus येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ पलूस संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूल पलूस येथील विद्यार्थ्यांनी कराटे स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले. SANGLI येथील ट्रेडिशनल कराटे दो असोसिएशन या संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेमध्ये प्रशाळेतील आर्यन निकम, श्रुती शिंदे, रुद्र पुदाले व आराध्या बुचडे यांना सुवर्ण तर अद्वैत गोंदिल, अनुश्री घोरपडे, गायत्री खंबाळकर, स्वरा बुचडे, आराध्या कोळेकर, श्रावी खारगे यांना रौप्य तर मधुरा शिंदे, विराज बुचडे, सिया निकम, आराध्या गावडे, किमई शहा, रणवीर बुचडे, आरवी गोंदिल व हेमा बिडकर यांनी कांस्य पदक मिळवले. सर्व यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांनी गुलाब पुष्प देऊन अभिनंदन केले. सर्व यशस्वी खेळाडूंना कराटेचे सिनियर प्रशिक्षक जितेंद्र कांबळे यांचं मोलाचं असं मार्गदर्शन लाभलंय. Laxman Patil, seven star news, Islampur.